दहावी आणि बारावी सीबीएसई बोर्डच्या सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी दीप वाहिनीतर्फे शुभेच्छा. वळूयात पुढच्या बातमीकडे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये निसर्गाच्या सानिध्यात महाबळेश्वरमध्ये मुलांसाठी residential commando training camp, adventure jungle camping, sports group, culture advertising, culture activities, horse riding अशा विविध ॲक्टिव्हिटीजद्वारे personality development, physical fitness, leadership quality अशा सर्वांगीण विकास कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. सुट्टीचा योग्य वापर, एन्जॉयमेंट आणि मुलांच्या लर्निंगसाठी M C F commando training कॅम्पला महाबळेश्वरमध्ये आपल्या दीपवाहिनीचे सर्वेसर्वा आणि रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी अकरा तारखेला पाचगणी येथे गेस्ट म्हणून भेट दिली आणि यावेळी बिपिनदादा पाटणे यांनी संपूर्ण कॅम्पची पाहणी केली. यासोबतच या सर्व विद्यार्थ्यांना बिपिनदादा पाटणे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या.